तो दिवटे म्हणून मुलगा आहे, त्याला मारहाण झाली आणि जरांगे पाटील त्याच्या कुटुंबाला भेट द्यायला गेले. आणि जरांगे पाटलांची मी काल सोशल मीडियावर बीट बघितली की माझ्या बरोबर लक्षात आलं, ही जी मेंटल बाई आहे ना, ती बरोबर कुठलाही विचार नाही करता ती जरांगे पाटलांना टार्गेट करण्यासाठी चुकीचं बोलणार हे माहीतच होतं. आणि आता मी तुम्हाला सांगते, त्या बाईचा दिमाग बघा किती, म्हणजे मराठ्यांविषयी तिच्या डोक्यात किती द्वेष भरलेला आहे. स्वतःला मराठी म्हणून सांगणारी ही बाई तिचं सांगते. आता आज तिनं काय बोलली की जरांगे पाटील जाती जातीत वंजारी आणि मराठा ह्यांच्यामध्ये वाद लावतात. खरा जातीभेद करणारी, खरा धर्मभेद करणारी तर ही बाई आहे. ती कसं मी तुम्हाला सरळ आता सांगते. तर जरांगे पाटील कुठल्याही एका जातीवर बोललेले नाहीत. जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, कारण संतोष भैया देशमुखाचं प्रकरण आणखीन त्याच्यासाठी आपण न्याय मागतोय तोपर्यंत दुसऱ्या कुणाला तरी त्याच प्रकारे तीच टोळी म्हणजे त्याच ह्याच्यातली टोळी इतक्या बेदम प्रकारे मारहाण करते आणि मारत असताना सरळ व्हिडिओ व्हायरल आहे. तो मुतू का तुझ्या तोंडात मुतू का कोयता दे रे, असे व्हिडिओ व्हायरल आहेत. त्याला सरळ सांगतात की संतोष देशमुख पार्ट टू करू तुझा. आणि तरी पण ही बाई काय बोलते, तरी पण काय बोलते की जरांगे पाटील जातीवाद करतात. बरं, जरांगे पाटलांची गोष्ट थोडी आता आपण बाजूलाच ठेवूयात, पण ह्या बाईचे विचार आणि ही किती बाई राजकारणी आणि किती नालायक बाई आहे ना, फक्त कुठल्या एका पक्षासाठी ही किती भुंकते, कुणाला तरी आरोपीला वाचवण्याचा सरळ सरळ दिसून येते, आरोपीला वाचवण्याचा ही बाई प्रयत्न करते. आता दुसरी गोष्ट म्हणजे आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न कुठं करते बघा, आता तुम्हाला सांगते. आता ही बाई काय म्हणती, तो जो दिवटे नामक पोरगा आहे ज्याला बेदम मारहाण केली, तुझा संतोष देशमुख पार्ट टू करू म्हणले, मुतुका तुझ्या तोंडात म्हणले, हा काढा रे कोयता, असं म्हणलेले व्हिडिओ व्हायरल झालेत. तर ही बाई सरळ सरळ काय सांगती की ज्या टोळीनं त्या पोराला मारहाण केली त्या टोळीला किंवा त्या टोळीतल्या पोरांना आधी त्या दिवटे नामक पोरानं मारहाण केली आणि त्याचे व्हिडिओ त्यानं स्टेटसला ठेवले होते व्हॉट्सअपला. मग मला सांगा, जेव्हा दिवटे नामक पोराला मारताना व्हिडिओ केलेले ती जसे व्हायरल झाले तसेच त्या दिवटे नामक पोरानं त्या टोळीतल्या एखाद्या तरी पोराला मारहाण करतानाचा व्हिडिओ स्टेटसला ठेवलेला व्हायरल का नाही झाला, का नाही सोशल मीडियावर आला? ही जर बाई खरंच एका बापाची असेल ना आणि खरंच समाजसेवा करत असेल तर त्या पोरानं जो तू म्हणते ना त्यानं पण आधी मारहाण करून व्हिडिओ काढला, स्टेटसला ठेवला, तो व्हिडिओ दाखवतो सोशल मीडियावर की हो का हा व्हिडिओ त्याचा आहे, त्यानं मारतानाचा आहे म्हणून. अरे त्या पोराला सरळ धमक्या दिल्या. आणि खरंच ही असे लोक असतात ना, ह्यांच्यामुळं हिनं डायरेक्ट पोलिसांवर आरोप केले, हिनं पत्रकारांवर आरोप केले, हिनं राजकीय नेतेवर आरोप केले. अहो हिनं एवढंच नाही तर गोरगरीब महिलांवर सुद्धा, हिच्या संगतीत जाणाऱ्या महिलांवर आरोप केले हो. डायरेक्ट त्यांचं चारित्र्य बाहेर काढलं, डायरेक्ट त्यांचं म्हणजे पर्सनल लाईफ सुद्धा हिनं बाहेर, म्हणजे इतकी गलिच्छ बाई ही आहे, इतकी.
इतकी गलिच्छ बाई आहे. आणि परत काय म्हणते, हिनं फक्त आणि फक्त कॅमेऱ्यासमोर भुंकते. ती काय म्हणते, आता आला बाहेर. म्हणजे कोण? जरांगे पाटील. बिळात घुसल्याला आता बाहेर आला. अगं बाई, बिळात तर घुसून तू बसती, फक्त तू व्ह्यूजसाठी, लाईकसाठी. आणि सरळ सरळ सांगतात हो, हिच्या संगतीत राहणाऱ्यांनी सरळ सांगितलं की जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकण्यासाठी हिनं पैसे घेतलेले आहेत. सरळ हिच्या संगतीत राहणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे बरं का, सोशल मीडियावर सांगितलेलं आहे. तसंच जरांगे पाटलांविषयी हिनं बोलताना इतकी लाज. बरं जरांगे पाटलांचं सोडा हो, जरांगे पाटलांवर भुंकती भुंकू द्या, पण संतोष अण्णा देशमुखाचं जे कुटुंब आहे ते कितके दिवस रस्त्यावर, त्या बिचाऱ्या पोरीची परीक्षा होती, ती कुटुंब रस्त्यावर उतरलं होतं न्याय मिळावा म्हणून. त्या कुटुंबाला न्याय मिळतो का नाही तोपर्यंत तर एक दुसऱ्या पोराला खूप बेदम मारहाण करतात आणि मारहाण करत असताना अशा धमक्या देतात की तुझा संतोष अण्णा देशमुख करू, तुझा संतोष अण्णा देशमुख, सॉरी संतोष अण्णा नाही, कारण ते एवढं प्रेमानं म्हणणार नाही, तुझा संतोष देशमुख पार्ट टू टू करू म्हणू म्हणू मारतात. त्या पोराचं खरंच नशीब चांगलं किंवा त्याच्या आईवडिलांना काहीतरी कार्य चांगलं केलं किंवा त्या पोरानं काहीतरी कार्य का चांगलं केलं म्हणून त्या डोंगरावरच्या मंदिरातल्या लोकांना ह्याचा आवाज गेला आणि त्यांनी येऊन वाचवलं, नाहीतर ही बी तीच घडलं असतं. आणि मग मी काय म्हणते, आता हिनं सरळ एवढं मोठं एवढं मोठी गुन्हा केलाय आणि तरी पण ही गुन्हेगाराला वाचवण्याचा प्रयत्न करते ती अशा प्रकारे की त्या दिवटे नामक पोरानं आधी त्या टोळीतल्या पोराला मारलं होतं आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल करून स्टेटसला ठेवला होता. मग तो व्हिडिओ का नाही व्हायरल झाला, का नाही सोशल मीडियावर आला? किंवा आता पोलिसांनी त्या पोराला ताब्यात घेतलंय ना, पोलिसांनी का नाही सांगितलं? पोलिसांनी बीट दिल्यात, त्या बीटमध्ये पोलिसांनी काय नाही, पोलिसांनी सांगितलं आम्ही सात जणाला ताब्यात घेतलेलं आहे, बाकीचे आणखीन घ्यायचे आहेत. मग त्यांनी का नाही सांगितलं की ह्या पण पोरानं मारहाण केलेले व्हिडिओ आहेत म्हणून? का नाही पोलिस दाखवत ती व्हिडिओ? म्हणजे असे कुठले व्हिडिओ नाहीत, फक्त आरोपीला वाचवण्यासाठी ही नालायक बाई आणि हिनं जरांगे पाटलांना शिव्या देते. हिचं राजकारण बघा, खरंच हे आमदार व्हायला पाहिजे राव. मस्त ना, मस्त जिल्ह्याची वाट लावून टाकेल. अरे लाजा वाटू द्या त्या कुटुंबावर, काय म्हणजे काय संकट आलं. मरता मरता या आईचं लेकरू वाचलंय मरता मरता. आणि ही सरळ सांगते की त्या पण पोरानं मारलं होतं आणि व्हिडिओ टाकला होता व्हॉट्सअपला स्टेटसला, म्हणून ह्या पोराने मारलं. सरळ सरळ. आणि हिनं काय म्हणती की फक्त वंजारी लोकांचं नाव आलं म्हणून जरांगे पाटील. अरे वंजारी लोकांचं नाव आलं म्हणून जरांगे पाटील म्हणत नाहीत. असे जे गुन्हे होत आहेत ही थांबवा, नाही थांबलं तर आम्ही बघू काय करायचंय ती. हे बोललेत ते, ती कुठल्याच एका जाती धर्मावर बोलले नाहीत. आता ते मारणाऱ्या टोळीमध्ये वंजारी आहेत, मारणाऱ्या टोळीमध्ये वंजारी आहेत म्हणून ह्याने आरोप नाही करायचे का? का तर ती वंजारी आहेत म्हणून आरोप नाही करायचे, म्हणून मार खायचा का? अरे भिदरून गेलाय परळीतला मराठा समाज, घाबरायला लागलाय. अन्यायाविरुद्धात तर लढूच शकत नाही अशा घटना घडत असतील तर. आणि ही बाई लाज नसल्यासारखी. आता हिनं काय म्हणती, पॉइंट घ्या, हिनं काय म्हणती, आरोपीला जात नसती, बरोबर. मग ज्या वेळेला हिंदू आहेत का म्हणून मारलं, हिंदू आहेत का म्हणून मारलं, हिनं काय झालं की हिंदू मुस्लिम ही धर्मभेद करतीये ना, त्यावेळेस मी पण तीच म्हणले होते आतंकवाद्याला जात नसते. तेव्हा ही बाई काय बोलली, जात नसते, सॉरी आतंकवाद्याला धर्म नसतो असं मी बोलले. पण ही बाई काय म्हणली, आतंकवाद्याला धर्म नसतो तर मग हिंदू म्हणून हिंदू विचारून विचारून का मारलं? अगं बाई, हिंदू विचारून मारत असताना सुद्धा एक मुस्लिम बांधव ही निर्दोष लोकांना का मारताय असं म्हणून तो आतमध्ये पडला आणि त्याने स्वतःच्या छातीवर गोळ्या झेललेल्या आहेत, स्वतःच्या छातीवर गोळ्या झेलल्या. कारण आतंकवाद्याला कुठलाच धर्म नसतो, त्यांना फक्त आपल्या भारत देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये वाद लावून सोडायचा होता आणि तेच झालं. भारत पाकिस्तान वाद झालेच. आता भारत पाकिस्तान वाद झाले, त्याच्यात पाकिस्तान म्हणतंय आम्ही नाही हारलो, आम्ही जिंकलो. आपला भारत देशातले लोक म्हणतात आम आमचा भारत देश जिंकला. आता <coughs> तुम्हीच सांगा, मग जिंकलं कोण नेमकं? भारत देश जिंकला हे युद्धामध्ये का पाकिस्तान जिंकलं? सांगा ना तुम्हीच. अरे भारत जिंकला का पाकिस्तान जिंकलं हे लांबच राहू द्या हो, पण ते कुटुंब मात्र हारले, कुटुंब मात्र हारले. आणि कोणते कुटुंब माहिती आहे? त्या फौजी बांधवांचे हो, ज्या फौजीनं आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी, ऑपरेशन सिंदूर सक्सेस करण्यासाठी स्वतःच्या छातीवर गोळ्या घेतल्या. अरे एका एका फौजीचं मुंबईतल्या आत्ताच लग्न जमलं होतं, आणखीन लग्न पण झालं नव्हतं, तोपर्यंतच त्याची बायको विधवा झाली. एका आईच्या पोटचा गोळा गेला, एका बहिणीचा भाऊ गेला. हे कुटुंब मात्र नक्की हारले. भारत जिंकला का पाकिस्तान जिंकला हे कळलंच नाही, जिंकलं कोण. पण माझ्या फौजी बांधवांच्या कुटुंबातले जी लोक आहेत ना, ते लोक मात्र हारले हो, ज्याने आपल्या स्वतःचे माणसं गमावली. आणि हेच आतंकवाद्याला करायचं होतं, भारत पाकिस्तानमध्ये वाद लावून द्यायची होती. का तर भारतामध्ये पहिलं हिंदू आणि मुस्लिम धर्म अलग करून भारतात फूट पाडून वाद करायची होती. पण हे बाई एकदम ते आतंकवादी आहे. हिनं स्वतःच ज्या वेळेला तुम्ही हिंदू आहेत का, आता पण सांगते ना, हिंदू आहेत का म्हणून मारलं का, तर भारतामध्ये जरांगे पाटलांनीच हिंदू आणि मुस्लिम म्हणून. आता हिचं बघा किती बेअक्कल बाई आहे, तुम्हाला सांगते. आता हिनं काय म्हणती, गेले अडीच वर्ष झालं ह्या बाबानं धर्मामध्ये सुद्धा वाद लावलीत.
आणि एकीकडं मागच्या व्हिडिओत बघा, हिनं काय म्हणती, सगळे सोयरे जरांगे पाटलांचे. सगळे सोयरे कोण? मुस्लिम बांधव. हा? जर जरांगे पाटील मुस्लिम बांधवांना आपले भाऊ मानत असतील भाऊ मानत असतील तर मग हिंदू आणि मुस्लिम मध्ये जरांगे पाटलांनी कसं काय वाद लावले हो? ह्या बाईला अक्कल तरी आहे का बोलताना ही काय बोलती? हिचं सरळ म्हणणं काय आहे? मागचे कित्येक व्हिडिओ आहेत की जरांगे पाटील ही मुस्लिम बांधवाला सपोर्ट करतो आणि हिंदू आता हिनं आता काय बोलली की जरांगे पाटलानं हिंदूंना भडकवलं. आता हिंदूंना भडकवणारी ही बाई आहे, वेळोवेळी सांगते की जरांगे पाटील ही मुस्लिम बांधवांना सपोर्ट करतात. हे ना ही मुस्लिमांच्या गळ्यात घातलं, ती मुस्लिमांच्या गळ्यात घातलं आणि हा भाई भाऊ म्हणून चालतोय मुस्लिम बांधवांना. मग जर जरांगे पाटील मुस्लिम बांधवांना भाऊ म्हणून चालत असतील तर मुस्लिम बांधवांच्या विरोधात हिंदू धर्मातल्या लोकांना का भडकवतील? आतापर्यंत तर त्यांनी कधी भडकवण्याचे व्हिडिओ नाहीत, पण हिच्या मागचे सगळे व्हिडिओ बघा, प्रत्येक वेळा ही हिंदू धर्मातल्या लोकांना भडकवती. एक काय बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. आणि वेळोवेळी मुस्लिम बांधवांना ही टार्गेट करते, मुस्लिम बांधवांविषयी नको त्या शब्दात बोलती. आणि इकडं तर काय सांगती की हिंदू हिंदू लोकांना गेली अडीच वर्ष झालं जरांगे पाटील भडकवतात. आता हिंदू माझ्या हिंदू समाजांना भडकवत तर हीच आहे मुस्लिम बांधवांच्या विरोधात. आणि इकडून बोलताना म्हणती की अहो तुम्ही हिंदू आहेत का म्हणून म्हणून गोळ्या घातल्या हो, हिंदू आहेत का म्हणून म्हणून गोळ्या घातल्या हो. आणि हा जरांगे पाटील गेले अडीच वर्ष झालं हिंदू बांधवांना भडकवून देऊन वाद लावत आहे. ए बावळट बाई, अगं काय बोलती, ह्याचं तरी भान ठेव, ह्याचं तरी भान ठेव. भडकवती तू हिंदू बांधवांना, ती तर सगळ्यांना एक रहेंगे तो सेफ रहेंगे म्हणून चालतात, भारत देशातल्या सगळ्यांना धरून चालतात, सगळ्यांना भाऊ भाऊ म्हणून समजून चालतात. पण त्यावेळेला तुझ्या बुडाला आग लागते आणि तू जनतेला भडकवून देते की जरांगे पाटील ही मुस्लिम बांधवांना सपोर्ट करतात म्हणून. आणि आता इकडं तू सांगते तूच हिंदू बांधवांना भडकवते आणि इकडं सांगते की जरांगे पाटील भडकवतात. अरे बोलताना कसं असतं, चालताना जीभ घसरली तरी चालतं बरं का, पण बोलताना जीभ नको घसरू देऊ. आता दुसरीकडे हिनं काय, नाही नाही हिला पण सहारोपी म्हणा. दुसरीकडे हिनं काय म्हणते की त्या पोरानं पहिलं त्यांना मारलं होतं, दिवटे नामक पोरानं पहिलं त्या टोळीतल्या लोकांना मारलं आणि त्याचे व्हिडिओ व्हॉट्सअपला स्टेटस ठेवले म्हणून त्या पोराने ह्याला मारलं. बाई तुला खरंच एका बापानं काढली ना तर त्या पोरानं काढलेले व्हिडिओ जरा दाखव ना, दे पोलिसात दाखव. बाई एवढं संतोष भैया देशमुखाला अक्क ही हळहळ करत होतं, अक्क महाराष्ट्र हळहळ करत होतं, महाराष्ट्र नाही तर अख्खा देश हळहळ करत होता जेव्हा त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हा. तेव्हा पण तुला फक्त जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला मुद्दाच सापडला होता बरं का. कुठं स्टेजवर भाषणं केले आणि शिळ्या शिळा मारल्या नामकं. अगं बाई मग तुला एवढा पुळका होता तर मुंबईला आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून तू एक तरी विषय मांडलास का ग? समाजसेविका समजते ना स्वतःला.
एक तरी विषय मांडलास तू? नाही मांडला, कारण तुला कुणावर अन्याय होतो ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. ज्यांचे पैसे जिसका मिलेगा धनी, सॉरी जिसका मिलेगा मनी उसकी तू धनी, ही काम झालेलं आहे ग बाई तुझं. एक तरी विषय मुद्दा, एक तरी मुद्दा मांडायचा होता. किंवा धनंजय भैया देशमुख जेव्हा टाकीवर चढून आंदोलन करतो म्हणले, आदल्या दिवशी सांगितलं होतं, त्यावेळेला तिथं जरांगे पाटील गेले सांत्वन करायला किंवा त्यांना खाली उतरायला, त्याच्यावर सुद्धा तू टीका केलीस, मग तू का नाही गेली? आतापर्यंत संतोष अण्णा देशमुख तुला आंदोलनाला जायला वेळ भेटला, त्या आंदोलनाला फेसना पाणी ना, तुझ्या काय मागण्या पूर्ण झाल्या नाहीत ना, तुला एक कुत्र सुद्धा भेटायला आलेलं नाही, एवढी तर तुझी किंमत आहे समाजामध्ये. काय किंमत आहे ना ती समाजानं ओळखून घेतलेली आहे बरं का, तुझी किती किंमत आहे ती. मग तुला तिकडं आंदोलनाला जायला वेळ होता आणि तू खरंच लय समाजसेविका आहे ना, समाजसेविकेचं काम काय असतं, मग का नाही गेली त्या कुटुंबाला एकदा तरी भेट द्यायला? किंवा ती पोरगी चांगल्या मार्कानं पास झाल्यानंतर एखादा व्हिडिओ अभिनंदनचा, म्हणजे मराठी बांधवांविषयी तुझ्या मनात किती कपट आहे ना हे सरळ दिसून येतं. बरं ती गोष्ट झाली, ती गोष्ट आता उकरून काढून ह्या पोराला मारलं गेलंय आणि तरी सुद्धा तू काय म्हणती की पहिलं ह्या पोरानं मारलं होतं त्या टोळीतल्या लोकांना आणि त्याचा व्हिडिओ काढून स्टेटस ठेवला होता, म्हणून मग नंतर ह्या पोरांनी मारलं. आणि जरांगे पाटील तिथं भेटायला गेले तर लगेचच गुहेतून बाहेर निघला. अगं तू गुहेत लपून बसती, तुझ्यात हिंमत नाही बाहेर येण्याची, तू फक्त कॅमेऱ्यासमोर येऊन बोलती. कधी तू कुणावर संकट आल्यावर त्यांचं सांत्वन करायला, भेटायला, विचारायला गेलीस का ग बाई? नाही. आता तू म्हणशील की तू तरी कुठं गेली? मी गेले नाही, पण मी कधी असे आरोप केले नाहीत, विरोधात बोलले नाहीत. आणि जाती जाती तू ते धर्माधर्मात तू तेढ निर्माण करतीस आणि आरोप दुसऱ्यावर लावती होय ग. अगं त्या पोराचं कुटुंब आज एवढं हळहळ करत आहे की माझ्या लेकराला त्याची आई अक्षरशः रडती की जनावरा ढोरासारखं माझ्या लेकराला मारलं म्हणून, आणि तू त्याच पोरावर, त्या दिवट्याच्या पोरावर आरोप करते की त्यानं आधी मारलेले व्हिडिओ टाकले. अगं किती नीच प्रवृत्तीची बाई आहेस तू. आणि मी एक समाजाला विनंती करते, खरंच ह्या बाईची प्रवृत्ती तुम्ही ओळखून घ्या. ह्या व्हिडिओतून तुम्हाला कळलंच की ती एवढी मराठा समाजाच्या का विरोधात आहे. हिला महा वंजारी समाजाचा पुळका मी म्हणत नाही, मी कुठल्याच एका धर्मावर आरोपी हे आरोपीच आहे, मग ती कुठल्याही धर्मातला असू देत. हे असे जे कटकारस्थान आहेत ती थांबलेच पाहिजे, कुठल्याही जाती धर्मातला असू देत.
मग त्याच्या डोक्यावर कितीही मोठा हात असला ना तरी कायदा सुव्यवस्थेनं थोडं लक्ष करावं आणि अशा आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून दुसऱ्याला ती आरोप करण्याची हिंमत होणार नाही. आणि मी एक समाजाला, माझ्या बांधवांना कळकळीची विनंती करते, आपल्याला जरांगे पाटलांशिवाय पर्याय नाही. खरंच गोरगरिबांचे कैवारी जर कोण असतील ना आता सध्या तर जरांगे पाटील आहेत बरं का. आपण जर जरांगे पाटलांना साथ दिली तर आपण शेप आहोत, ही कायम गोष्ट लक्षात ठेवा. नाहीतर आत्ता जी प्रकार घडायलेत ना, दोन तीन महिन्याला एक प्रकार घडतो, दोन तीन महिन्याला एक प्रकार घडतो, हे प्रकार थांबणार नाहीत. कारण हे जर प्रकार थांबायचे असते तर संतोष भैया देशमुख यांची हत्या झाल्यानंतर ही दुसरा असा प्रकार घडलाच नसता, घडलाच नसता. म्हणून आपल्याला जरांगे पाटलांशिवाय पर्याय नाही. खरंच जरांगे पाटील गोरगरिबांचे कैवारी आहेत, अन्याय तिथं प्रतिकार देण्यासाठी ते उभे राहतात. म्हणून आपल्याला जरांगे पाटलां परि जरांगे पाटलांशिवाय पर्याय नाही. आपल्याला जरांगे पाटलांच्या सोबत राहायचंय. असे ही जातीवादी किडे किंवा धर्माच्या ह्याच्यात भुंक धर्मा आम्ही धर्माचं पालन करतो म्हणून ही जी भुंकणारे किडे आहेत ना, ह्यांच्याकडं दुर्लक्ष करा बरं का. ह्यांचं फक्त भुंकायचं काम आहे.